पंढरपूर तालुक्यातील एका खंडणीखोराच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आणि किरण घोडके नावाच्या तथाकथित कामगार नेत्याचा मुखवटा टराटरा फाटला. विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि आमदार अभिजित पाटील यांना अडचणीत आणण्याचं कारस्थान करणारा स्वतःच उघडक पडला. तब्बल 1 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप त्याच्यावर आहे. खंडणीचा आकडा ऐकूनही अनेकांना धक्का बसला. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांच्या न्यायासाठी लढणारा हा लखोबा नेमकं कशासाठी धडपडत होता हेच पंढरपूर तालुक्यानं पाहिलं. आता हा किरण घोडके गजाआड जाऊन बसला आहे. खंडणीचा पहिला हप्ता घेतानाचा व्हिडिओ अनेकांनी पाहिला, सोशल मीडियावरही तो व्हायरल झाला. पण हा व्हिडिओ पाहताना अनेकांना एक प्रश्न पडला, तो म्हणजे या व्हिडिओत दिसणारे हे 3 व्यक्ती कोण? हे तिघजण तिथे काय करीत होते? आज तुम्हाला याच प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. आमदार अभिजित पाटील यांनी अनेक माणसं जपून ठेवली आहेत. त्यांच्या कार्यालयात काम करणारे तरुण सुद्धा अभिजित आबांच्या प्रेमात पडलेले आहेत. त्यामुळे अभिजित आबांसाठी वाटेल ते करण्यासाठी नेहमी सज्ज असतात. व्हिडिओत दिसत असलेले हे 3 चेहरे अभिजित पाटील यांच्यासाठी विधानसभा निवडणुकीत सतत राबताना दिसत होते. कधी रात्रीचा दिवस केलाय. विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल जेव्हा लागला तेव्हा अभिजित पाटील यांचा विजय या तीन चेहऱ्यांवरून ओसंडून वाहत होता. आता जेव्हा कोणी अभिजित पाटील यांना खंडणी मागू लागला तेव्हा हे तिघेही अस्वस्थ झाले. खंडणी कोराला पकडून देण्यासाठी जो सापळा रचला त्या सगळ्या घडामोडीत हे 3 चेहरे नेहमी खऱ्या अर्थाने पडद्यामागचे हिरो होते. पडद्याआड राहून ते योगदान देत होते. पण खंडणीच्या या प्रकरणात त्यांचे चेहरे सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाले. लोकांनी ते पाहिलं आणि ज्यांना त्यांना हा प्रश्न पडला, अरे हे 3 व्यक्ती कोण आहेत? यातील एक आहे ते म्हणजे परवेज मुजावर, दुसरे व्यक्ती आहेत शरद घाडगे आणि तिसरे आहेत शंकर अण्णा साळुंके. अभिजित पाटील यांच्या प्रत्येक महत्त्वाच्या घटनेत सावलीसारखे सोबत असणारे आणि खंडणीच्या प्रकरणात पडद्याआड राहून आपली चोख भूमिका बजावणारे पडद्याआडचे खरे हिरो. अशी प्रामाणिक माणसं ज्यांच्या सोबत असतात त्यांचा विजय अटळ असतो. प्रेमानं जपलेली माणसं अशा वेळी कशी कामाला येऊ शकतात हे पुन्हा एकदा सिद्ध दिसून आलं. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.